नमस्कार, मी Pradip Keluskar. Pradip Keluskar या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. आजची माझी कथा आहे सह्यकडे.
एक सूचना, या कथेतील सर्व पात्र व प्रसंग संपूर्णतः काल्पनिक आहेत. कोणत्याही सत्य घटनेशी तसेच जीवित किंवा मृत व्यक्तीशी संदर्भ आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा.
तर आता आपण ऐकूया माझी कथा सह्यकडे. मी ऑफिसला जायच्या तयारीत असताना आमच्या गावाकडची शांता गेटमधून येताना दिसली. शांता आमच्या गावच्या घरात कामाला यायची. तिच्यासोबत बहुतेक तिची मुलगी असावी. मी तिला पाहताच म्हणालो, अगो ये, माझा घर कोणी दाखवला आणि ह्या चेडू की काय? अगे बाई, किती मोठा झाला. हो काकानू, मी काल इले रेल्वे गाडीतून. माझो भाचो रावता हैसर, त्याच्याकडे काल रात्री रवलंय, त्यांना तुमचा घर दाखवल्यान. बरा बरा बरा, ह्या चेडू मा घेता मोठा झाला. एवढ्यात माझी बायको आंघोळीला गेली होती, ती कोण बोलते म्हणून बाहेर आली. कोण शांते? आणि अचानक? आणि ही मालिकी काय? होय गे काकी, मालिया. काकानू, हे का ह्या जिल्ह्यात नोकरी इलिया नर्सची, हजर होऊ किला. अरे वा वा, नर्सची नोकरी म्हणजे जिल्हा परिषदमध्ये? होय हो काकानू. बरं बरं बरं, कुठचं गाव आणि PHC असतली? आता माली हळूच म्हणाली, वर्णा. अच्छा, वर्णा काय? वर्णा, अगं वर्णा येथून 2 तासावर. वर्णा आहे सह्याद्रीच्या पायथ्याशी. हा, वर्ण्याच्या तिथे मोठे मोठे कडे आहेत हा सह्याद्रीचे. सह्यकडे म्हणतात त्यांका, सह्यकडे. थोडंसं अडचणीचो गाव असा, मधी नदी असा मोठी. आता पूल बांधले आणि बहुतेक सरकारान, पण पावसाळ्यात शहराचो संपर्क तुटता. काय करतले काकानू, सरकारी नोकरी असा. मागचे 2 बहिणी असत हेचे, ह्याच्या जीवावर त्यांचा शिक्षण लगीन. होय के बाई? नाही नाही, नोकरी असा, जाऊ भयाच. शिवाय त्या रुरल हॉस्पिटलमध्ये अजून पण स्टाफ असतोच ना. त्याचवेळी माझ्या बायकोने वसुधाने सर्वांना चहा आणि पोहे आणले. ते पोहेची बशी हातात घेऊन शांता आणि माली घरात गेल्या आणि वसुधाशी बोलू लागल्या. मी ऑफिसला जायची तयारी करू लागलो. नाश्ता करता करता मालीला म्हणालो, हैसर तुका जिल्ह्यात येवताच लागतला, हय इलस की इकडे यायचा, काय काय हवा नको आमका सांगायचा. मोबाईल असा मा तुझो?
तिने मान हलवली. मी आतल्या खोलीत जाऊन माझा नोकियाचा साधा फोन होता तो तिला दिला. खिशातून 500च्या 5 नोटा तिच्या हातात कोंबल्या आणि माझ्या बायकोला वसुधाला म्हणालो, संध्याकाळी हिला बाजारात घेऊन जा आणि कपडे किंवा काय काय हवं नको ते बघ. माझी गाडी आमचा सदाशिव ड्रायव्हर घेऊन आला तसा मी गाडीत बसलो. मी संध्याकाळी घरी आलो तेव्हा घरात कपड्याच्या पिशव्या दिसत होत्या. मी येताच वसुधा म्हणाली, मालीसाठी 4 ड्रेस घेतले, चप्पल पण घेतलं, गाऊन घेतले, मोबाईलमध्ये सिम कार्ड घातलं, आता तिचा मोबाईल चालू झाला. मी म्हटलं बरं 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 झालं, तिचा नंबर सेव्ह करून ठेव. आणि शांतीला आणि तिच्या नवऱ्याला काही घेतलंच की नाही? असं काय घेतलंय ना, शांतीला पण 2 साड्या, चप्पल आणि मनोहरसाठी पॅन्ट शर्ट कापड. हो, शिवाय मालीच्या धाकट्या मुलींसाठी पण ड्रेस मटेरियल घेतली आहेत. बरं झालं बरं झालं, पहिल्यांदाच आली ती आपल्याकडे. रात्री जेवताना शांता भेटली तेव्हा मी म्हणालो, मग वर्णा गावात जातालात कधी? जीप देऊ का ऑफिसची? नको काका नको, त्या हॉस्पिटलमधली एक सिस्टर ना ह्याच गावात राहता, ती उद्या सकाळच्या एसटीन जातली, तिना सकाळी 7 वाजता स्टँडवर बोलावलं ना आमका, मग मी जाईन आणि माझी सवय झाली की आई पाठवून देईन गावाकडे. बरं बरं, हरकत नाही. आता मोबाईल असा तुझ्याकडे, माझो नंबर घे वसुधाकडून आणि लक्षात ठेव, काय प्रॉब्लेम असलो तर आमका फोन कर. लक्षात दिला ना, फोन करायचा. सकाळी लवकर उठून शांता आणि माली स्टँडवर गेले. जाताना माली माझ्या आणि वसुधाच्या पाया पडून गेली. त्यानंतर मालीचे वसुधाला फोन येत होते. 1-1.5 महिन्यानंतर ती अशी जिल्ह्याच्या गावी येई, आली की आमच्या घरी येई, एखादा दिवस राही, 4 महिन्याने ती आपल्या गावी जाई. शिवाय धाकट्या बहिणींसाठी पुस्तके कपडे घेऊनही ती जात होती. आता शांतीच्या घरी मालीचे पैसे येत होते, त्यामुळे त्या घरची परिस्थिती पण सुधारली. वर्णा गावातील सरकारी हॉस्पिटलमध्ये 2 डॉक्टर 4 नर्सेस होत्या. हॉस्पिटलमधील कामाव्यतिरिक्त त्यांना आजूबाजूच्या गावात पोलिओ डोस, कॅम्प किंवा प्रसूतीसाठी जावे लागे. माली थोड्या दिवसात प्रसूती करण्यात तरबेज झाल्याचे मला वसुधाकडून समजले. वर्णेमध्ये आणि आजूबाजूचे गाव तसे आदिवासी वस्तीचे. तिथे नुकतीच वीज आली होती. रस्ते होते पण पावसाळ्यात वाहून जात होते. मुलं शाळेत जायची नाही जायची, वाहने फारशी नव्हती. रोजच्या ड्युटीनंतर माली आजूबाजूच्या गावात जाऊन अडलेली बाळंतीण सोडवीत होती. कोणी काय दिले तर घेत होती, मात्र तिला आशीर्वाद मात्र निश्चित मिळत असणार.
मालीला वर्णा गावात हॉस्पिटलमध्ये नोकरीला लागून 2 वर्षे होत होती. तिची आई आता तिच्या लग्नाचे पाहत होती. तिने मला पण सांगितलं, जरा चांगला नवरा असेल तर बघा म्हणून. मी सुद्धा आमच्या तहसील डिपार्टमेंटमधील एक मुलगा पाहून ठेवला होता. 2 वर्षानंतर त्या जुलै महिना सुरू होता. संपूर्ण कोकणात जोरदार पाऊस सुरू होता. कोकणातील पाऊस तो 2-2 दिवस सूर्यकिरणाचे दर्शन होत नव्हते. आम्ही राहत होतो त्या जिल्ह्याच्या ठिकाणी पण जागोजागी पाणी साचले होते. आजूबाजूचे ओढे, नद्या दुथडी भरून वाहत होत्या. जिकडे तिकडे पडझड झाली होती. मोठमोठे वृक्ष कोसळले होते. मला 5 मिनिटे विश्रांती नव्हती. मी सकाळी 7 वाजता घर सोडलं. ते अनेक ठिकाणी आलेले पूर, पडलेली झाडे, त्यांचे पंचनामे, सरकारी यंत्रणेला पळवणे, सचिवालयात करायचे मेल इत्यादी इत्यादी अनेक अनेक कामे. रात्री 1 वाजता घरी पोहोचलो. वसुधाने गरम केलेले जेवणाचे 4 घास पोटात गेले न गेले एवढ्यात मेसेज आला, सह्याद्री पट्ट्यात पडझड सुरू आहे, धावपळ करायला हवी. मी तसाच उठलो. माझ्या ऑफिसमधील माणसाला फोन केला, बातमी मिळव ताबडतोब आणि फार गंभीर परिस्थिती असेल तर सचिवांना कळवायला हवं. त्याचा 10 मिनिटात फोन आला, गंभीर परिस्थिती आहे, कडे कोसळायला लागलेत. मी ताबडतोब सचिवांना फोन करून मेसेज दिला. त्यांनी पोलीस डिपार्टमेंटला कळवलं, होमगार्डला कळवलं. मी गाडी काढून ऑफिसला आलो. मिनिस्टरच्या कानावर ही बातमी घातली. त्यांनी मुख्यमंत्री महाशयांना कळवलं. पहाटे 5 वाजता बातमी आली, सह्यकडे कोसळले, 4 गावे गाडली गेली, कोणीही त्यात बचावण्याची शक्यता नव्हती. त्या 4 गावात वर्णा गाव होतं. माझ्या हातात मेलचा कागद होता. वर्णा गावात माली नोकरीला होती. माझे पाय लटपटले, अंगाला दरदरून घाम सुटला. काय सांगणार होतो मी शांतेला? माझ्या शेजारी मनोहर, त्याला काय सांगू? मालीच्या 2 छोट्या बहिणी ताईच्या विश्वासावर होत्या, त्यांना कसं समजावं? माझी परिस्थिती पाहून माझी ज्युनियर धावली. माझ्या तोंडाला पाण्याचा ग्लास तिने लावला. 4 घोट पाणी मी प्यालो आणि माझ्या लक्षात आलं, मी सरकारी अधिकारी आहे. या आणीबाणीच्या परिस्थितीत मी खंबीर राहायला हवे. मी तोंड पुसलं आणि प्रत्यक्ष घटनास्थळाकडे निघालो. मी मुख्य सचिवांना फोन लावला आणि लष्कर पाठवायला सांगितलं आणि सदाशिवला हाक मारून मी जीपमध्ये बसलो.
थोड्या वेळाने घरी वसुधाला फोन करून सर्व परिस्थिती सांगितली आणि गावाकडे फोन करून मालीच्या आईबाबांना बोलावून घ्यायला सांगितले. जीपमधून मी घटनास्थळाकडे निघालो आणि 15 मिनिटात वसुधाचा फोन आला. गावाकडे बातमी पोहोचली आहे, कारण टीव्हीवर सर्व चॅनेल्सवर सह्यकडे कोसळले, सह्यकडे कोसळले आणि 4 गावे गाडली गेल्याची बातमी पहाटे पाठून सांगत आहेत. त्या 4 गावामध्ये वेर्णा गाव असल्याचे बातमीदार पुन्हा पुन्हा सांगत होते. त्यामुळे मालीच्या घरी बातमी समजली आहे आणि ती मंडळी तुम्हाला फोन करण्याच्या प्रयत्नात आहे. मला प्रश्न पडला, मला मनोहर किंवा शांतीचा फोन आला तर मी काय उत्तर देऊ? आमची जीप घटनास्थळी पोहोचली. पोलिसांनी काम बोलावून माती दगड उचलण्याचे काम सुरू केले होते. पाठोपाठ अनेक JCB आले, लष्करांचे जवान उतरले, हेलिकॉप्टर अन्नाची पाकिटे घेऊन फिरू लागले. आमदार आले, खासदार आले, मंत्री आले, मुख्यमंत्री आले, विरोधी पक्षनेते आले, टीव्ही चॅनेलवाले आले, संपादक आले. मला 1 मिनिट वेळ मिळेल. प्रत्येक जण काय झालं, कसं झालं, काय झालं हे विचारत होता. मी उत्तर देत होतो, उत्तर देत होतो. संध्याकाळी एक एक प्रेत बाहेर पडू लागलं. रात्रीपर्यंत 6 प्रेते बाहेर काढली आणि त्या भागातील इलेक्ट्रिक पोल पडल्यामुळे काळोख झाला आणि काम थांबले. पुढील 3 दिवस माती दगडी दूर करण्याचे काम सुरू होते. 50च्या वर प्रेते बाहेर पडली होती. कुणाची ओळख पडणे शक्यच नव्हते. बाजूच्या गावात शेवटी सर्वांचे सामुदायिक दहन केले गेले. त्या 4 गावातील कोणी जिवंत नव्हतेच, पण त्यांचे बाहेरगावील नातेवाईक मोठा आक्रोश करत होते. 4 दिवसानंतर मी घरी पोहोचलो. वसुधाचा फोन आला होता. मालीचे आई वडील बहिणी आमच्या घरी 3 दिवसापासून आले आहेत. त्यांना एकंदर परिस्थितीची कल्पना आली आहे. रडून रडून डोळे कोरडे झाले आहेत, पण त्यांना शेवटचे मालीला पाहायचे आहे. 4 दिवस शोध करून काम थांबवले आहे. प्रेताची ओळख पटवणे अशक्य आहे हे यांना कसे समजावे, कसे समजावे हे मला कळेना. मी घरी आलो. मला आलेला पाहता पुन्हा आक्रोश सुरू झाला. काकानू, काकानू, शेवटचा एकदा बघूचा होता हो पोरग्या, शेवटचा एकदा बघूचा होता. नशीब खोटा आमचा, नोकरी गावली पोराक ती ह्या गावात, माझ्या पोराचा मरण ह्या कड्याखाली होता. आता ह्या 2 पोरीचा काय करू मी? काकानू तुम्ही सांग, तुम्ही सांग. मी पण गप्प बसलो. काय आणि कसे सांत्वन करणार होतो मी?
वसुधा मला म्हणाली, 3 दिवस झालेत यांना येऊन, सगळी फक्त पाण्यावर आहेत, एक शीत अन्न पोटात गेलेलं नाही यांच्या, काय करायचं? मी मनोहरला म्हणालो, मन्या उपाशी रवा नको रे, पोरगी आता परत येऊचा नाही, पण ही 2 पोरगी असत ना, त्यांच्यासाठी तरी 2 घास खावा रे. मी माझे ताट घेऊन त्यांच्यात बसलो. मी शांतेला हाक मारली, शांते, माका समजता तुझा दुःख, तू माय त्याची, पण मी सरकारी अधिकारी असलय तरी मालिक मी जिवंत करू नाही शकतोय गे. मी पण फक्त 4 दिवस चहा बटर घेऊन असय. आता तुमका एक शेवटचा सांगतोय, तुम्ही माझ्याबरोबर 4 घास खाल्लात तर मी खातलय, नाहीतर मी पण उपाशी झोपतलय. मी माझं ताट पुढे ढकललं. मी उठू लागलो तसा मनोहर माझा हात धरून म्हणाला, काकानू आमच्यासाठी उपाशी झोपा नका तो, आमच्यासाठी तुम्ही उपाशी झोपा नका, आम्ही खातो, 4 घास तरी खातो. वसुधाने पटकन सर्वांना भात आमटीची ताटे दिली. माझ्यासोबत सर्वांनी 4 घास खाल्ले. मी उठता उठता शांती म्हणाली, काकानू तुमका त्रास होता हो, माका समजता तुमका त्रास होता आमच्या, पण एकदा माका चेडवाक शेवटचा बघूचा होता हो, एकदा काहीतरी प्रयत्न करा काकानू, काहीतरी. मी डोळ्यातील अश्रू लपीत म्हणालो, मी करतो प्रयत्न, बघतो उद्या काहीतरी करूया. आणि मी डोळ्यातील अश्रू लपीत उठलो. मी अंथरुणावर पडलो. 4 रात्री झोप नव्हती. डोक्यात विचार सुरू होते. आता मी शांतीला उद्या मालीचे प्रेत मिळते का ते पाहतो असे म्हटले खरे, पण मी उद्या तरी काय चमत्कार करणार होतो? त्या सह्यकड्याखाली एकही माणूस जिवंत नव्हता किंवा कुणाचे प्रेत ओळखता येण्याच्या पलीकडे होते. हे कसं सांगू तिला? डोक्यात अनेक विचार असले तरी शरीर थकले होते. मला कधी झोप लागली कळलेच नाही. रात्री 12च्या सुमारास वसुधाचा मोबाईल वाजू लागला. मला झोपेत पण रिंग ऐकू येत होती. मी जागा झालो तोपर्यंत वसुधा जागी झाली होती. तिने चष्मा डोळ्यावर लावला आणि तिने एकदम किंचाळली, माली! वसुधाने घाबरून माझ्या हातात मोबाईल दिला. मी माली माली. मी चष्मा लावला आणि माली या नावावर थबकलो. मालीचा मोबाईल, मालीचा मोबाईल म्हणजे तिने दुसऱ्याकडे दिला होता की काय असं पुटपुटत मी मोबाईल कानावर लावला आणि हॅलो म्हटलं. पलीकडून घाबरलेला आणि थकलेला आवाज ऐकू येत होता, काकानू काकानू मी माली. मी एकदम किंचाळलो, अगो तू.
होय काकानू, काकानू मी आसय, काकानू मी आसय आसय. त्या दिवशी मी एका डिलिव्हरीसाठी वाकड गावात गेल्लय. माका डोली करून नेल्ले आणि त्यांनी खूप पाऊस पडत होतो. मी तिकडे इले आणि तिकडे कडे कोसळले, लाईटीचे पोल तुटले, इकडची लाईट आणि मोबाईल रेंज गेली. ह्या वाकड गावातलं अर्ध गाव कड्याखाली गेलो आणि फक्त एकच वाडी शिल्लक रवली या. पण काकानू, ह्या वाडीवरचं कडो पण कोसळा गेलो. माती आणि दगड पडतात, पाऊस जोरात असा. माका वाचवा काकानू, काकानू वाचवा माका. घाबरू नको, घाबरू नको, मी सर्व व्यवस्था करतोय. अजून किती माणसं असतात त्या वाडीत? 8 घरं असत काकानू, 30-40 तरी माणसं असतील. सगळी घाबरलीत, पाणी नाही असा 4 दिवस, सगळीकडे चिखल झालं वा, लाईट नाही, अन्न नाही, रेंज आता थोडी रवली, म्हणून तुमका फोन केलाय. काकानू लवकर येवा, काकानू रेंज जाता. मालीचा फोन कट झाला. माझ्या अंगात उत्साह आला. वसुधा सर्व ऐकत होती आणि रडत होती. मी रडत होतो, रडत रडत बोलत होतो. मी सदाशिवला फोन लावला. तो पण बिचारा 4 दिवसानंतर आज झोपला असेल. मी फोन करून सदाशिवला उठवले आणि जीपमध्ये फुल्ल टाके डिझेल टाकून ये आणि येताना तुझ्या भावाला घेऊन ये असे सांगितले. मी बाहेर पडायची तयारी करायला लागलो. मी वसुधाला म्हणालो, त्या मंडळींना एवढ्यात कळवू नकोस, त्यांना झोपू दे. घरात तुझे काय जुने कपडे असतील, गाऊन, ड्रेस, चादरी असतील ते बाहेर काढ, काय खाऊ बिस्किटं वगैरे वगैरे असतील ते पण दे. 10 मिनिटात सदाशिव आपल्या भावासकट आला. मी गाडीत बसलो आणि वाकड गावाचा मॅप लावला. वाटेत पेट्रोल पंपावर पाण्याचे टँक घेतले आणि माझ्या फोनवरून आपत्ती व्यवस्थापकाला फोन लावला आणि वाकड गावात अजूनही एक वाडी अस्तित्वात आहे, तिकडे लष्कराच्या व्हॅन्स पाठवायला सांगितले. येताना व्हॅन्समध्ये अन्नाची पाकिटे, पाण्याचे टँक, तातडीची औषधं घ्यायला सांगून एवढ्या चॅनेलच्या माणसांना कळवू नका असा आदेश दिला. वाकडगाव वर्णागावच्या विरुद्ध दिशेला होता. आमचा ड्रायव्हर सदाशिव आणि त्याचा भाऊ यांना हा भाग ओळखीचा होता. पाऊस जोरात पडत होता. रस्त्यात चिखल झाला होता. सदाशिव धिटाईने जीप चालवत होते. रात्री 2:30च्या सुमारास आमची गाडी वाकडगावच्या पश्चिम भागाकडे आली. सह्यकडे कोसळले होते. जीपला थोडी चिंचोळी वाट मिळाली. त्या वाटेतून जीप त्या वस्तीकडे पोचली. जीप एका ठिकाणी थांबली. त्याच्यापुढे वाट नव्हती. मी जीपमधून उडी मारली. माझ्या पाठोपाठ सदाशिव आणि त्याचा भाऊ यांनी चिखलात उडी मारली. आमचे गमबूट होते म्हणून आम्ही चालू शकत होतो.
पाऊस कोसळत होता. जोडीने सोसाट्याचा वारा होता. पुढे मला अंदाजाने 8-10 मातीची घरे समजत होती. मिट्ट काळोख होता, पण आमच्या हातात मोठमोठ्या बॅटऱ्या होत्या. मी बॅटरीच्या प्रकाशात पुढे आलो. माझ्या अंगावर सह्यगिरी करून माती दगड पडत होते. मी चालता चालता बॅटरी वर मारली. अकराळ विक्राळ सह्यगिरी शेवटच्या धापा टाकत होता. कोणत्याही क्षणी तो खाली कोसळण्याची शक्यता होती. अचानक मला लहान मुलाचे रडणे ऐकू आले. मी त्या दिशेने पाहिले. एका झोपडीतून आवाज येत होता. मी त्या झोपडीवर लाथ मारली. बॅटरीत 4 माणसे दिसत होती. मी माली माली अशा हाका मारतात काकानू काकानू म्हणत माझ्या गुटाभोवती मिठी पडली. मी झटकन खाली आलो आणि मालीला वर घेतले. मागोमाग सदाशिव होतात. त्याला खुडा करता त्या दोघांनी तिला उचलले आणि जीपच्या दिशेने घेऊन गेले. एवढ्यात लष्कराचे जवान व्हॅनसह हजर झाले. त्यांना मी हाताने त्या वस्तीतल्या झोपड्या दाखवल्या आणि लवकरात लवकर सर्वांना उचला अशा ऑर्डर दिली. त्या 20 जवानांनी त्या 45 लोकांना, त्यात लहान 4 दिवसापूर्वी जन्मलेले बाळ होते, त्यांना घेतले आणि सर्वांना व्हॅन्समध्ये घेतले. आमची जीप सुटली, पाठोपाठ त्या व्हॅन सुटल्या. मी मालीकडे पाहिले. ती हाताने पाणी पाणी असे खुणावत होती. मी टँकमधून पाणी घेऊन तिच्या तोंडाला लावले. तसे जवानांनी पण व्हॅन्समधील लोकांना पोटभर पाणी दिले. माली थंडीने कुडकुडत होती. मी येताना शाली आणल्या होत्या. त्यातील 2 शाली तिच्या अंगावर घातल्या. आमची जीप आणि व्हॅन्स अर्धा किलोमीटर गेल्या असतील नसतील एवढ्यात पाठीमागे जोराने स्फोट झाले. दगड आकाशात उडाले, माती आकाशात उडाली. शेवटचा सह्यकडा कोसळला. वाटेत आम्ही सर्वांना चहा दिला, बिस्किटे दिली. व्हॅन्समधील सर्वांना सरकारच्या सुरक्षित तंबूत ठेवले. त्या ठिकाणी अनेक स्वयंसेवक कार्यरत होते. आता मला त्यांची काळजी नव्हती. त्यांना कपडे मिळणार होते, जेवण मिळणार होते, डॉक्टर पण तिथे होतेच. आमची जीप माझ्या घराच्या दिशेने निघाली होती. वाटेतून मी वसुधाला फोन करून मालीसह येत असल्याचे कळवले होते, पण तिच्या आई वडिलांना एवढ्यात कळवू नको असे पण सांगितले होते. रात्रभर तणावाखाली उभी असलेली वसुधा गेटपाशी उभी राहून आमची वाट पाहत होती. झुंजूमुंजू दिसू लागले होते. पूर्व दिशेला भास्करराज आगमनाची तयारी करत होते. मी त्या उगवत्या सूर्याला नमस्कार केला. कालपर्यंत सगळा अंधकार होता, पण आज कोवळे ऊन घेऊन भास्करराज आले होते. गेटपाशी जीप आली आणि वसुधा मालीच्या गळ्यात पडली. दोघी एकमेकांना मिठीत घेऊन रडत होते, रडत होते. मी माझे गालावरचे अश्रू आवरीत होतो.
जीप घराजवळ आली आणि मी आणि वसुधाने मालीच्या हाताला धरून तिला खाली उतरवले. दारात कुणाची गाडी आणि गडबड म्हणून मालीची आई शांती बाहेर आली आणि आपल्या वासराला पाहून हंबरली, माले! पाठोपाठ मालीच्या पाठ्या दोन बहिणी बाहेर आल्या आणि आपली ताई जिवंत आहे हेच त्यांच्या लक्षात येईना, पण त्यांनी पण ताईला मिठी मारल्या. त्या गदगदून रडू लागल्या, ओरडू लागल्या. पाठोपाठ मालीचा बाबा आला, त्याच्या डोळ्यावर विश्वासच बसेना. तो त्या सर्वांना घेऊन पाहत होता, रडत होता, रडत होता, पाहत होता, पुन्हा पुन्हा देवाला नमस्कार करत होता. मी आणि वसुधा डोळ्यातील आनंदाश्रू थोपवण्याचा प्रयत्न करत होतो, रडत होतो, हसत होतो, पुन्हा रडत होतो, पुन्हा हसत होतो, पुन्हा पुन्हा रडत होतो, समाधानाने अश्रू पुसत होतो. झाली या गोष्टीला 5 वर्ष. मालीची नंतर बदली झाली आणि ती तिच्या म्हणजे माझ्या गावाजवळ तिची बदली झाली. तिचे 2 वर्षापूर्वी लग्न पण झाले. आता तिला छोटा बाळ आहे. तिच्या बहिणी पण शिक्षण घेत आहेत. आता शांती आणि मनोहर आनंदात आहे. सह्यकडे खाली आल्यानंतर त्या गावातील वाचलेल्या लोकांना सरकारने दुसऱ्या गावात घरे दिली, मुलांची शिक्षणाची सोय केली. वाकड गावातील 45 लोकांचे जीव वाचले म्हणून माझे खूप कौतुक झाले. दुसऱ्या दिवशी आणि पुढे अनेक दिवस वर्तमानपत्रातून आणि विविध चॅनेल्सवर माझे कौतुक सुरू होते. माझ्या महसूल खात्यातून माझे कौतुक झाले. अगदी मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा माझे कौतुक केले. राष्ट्रपती महोदयांनी विशेष पुरस्कार देऊन माझा सत्कार केला. माझ्या परुळे गावात आदिनारायण मंदिरात डॉक्टर उमाकांत सामंत यांच्या हस्ते गाववाल्यांनी माझा सत्कार केला. मी गेल्या वर्षी निवृत्त झालो. आज मागे वळून पाहताना माझ्या मनात येते, खरंच एवढे कौतुक घेण्यासारखं मी खरोखरच काही केलं काय? मी मालीचे आणि त्या गावातील लोकांचे प्राण वाचवले, पण त्याचे श्रेय माझ्या सरकारी नोकरीला होते. जर मी मोठ्या पदावरील अधिकारी नसतो तर आणि प्रशासन मला हलवता आलं नसतं तर मी एवढं करू शकलो असतो काय? मालीचा मोबाईल नंबर यशोदाकडे होता, हा एक मोठा योगायोग होता. आणि आमच्या ऑफिसचा ड्रायव्हर सदाशिव त्याच्यासारखा धाडसी सहकारी होता म्हणून हे शक्य झाले. आणि सर्वात म्हणजे वसुधासारखी माझ्या आयुष्याची पार्टनर आहे म्हणून हे शक्य झाले. तेव्हा श्रोते हो, तुमचं काय मत आहे? या यशस्वी मोहिमेचं श्रेय कुणाला आहे हे निश्चित कळवा माझ्या या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये. तर मंडळी, कशी वाटली माझी ही कथा? माझे Pradip Keluskar हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि तुमच्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि आपल्या खालच्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट्स अवश्य लिहा. तसेच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.